चिनू, चिनू, बब्बूचं नाव नको घेऊ, तो मारा ना मग. का तुझं नाव घेते ती बब्बू? चिनू, तो उठल्यावर तुला मारा ना. माऊ संग खेळते का अशी? का ग चिनू? ए नकटू चिनू, माऊ संग ताकद नाही होत जवळ जायची, आणि बिचाऱ्या बब्बूला त्रास देते निसती. माझा गरीब बब्बू शरा त्रास सहन करतो तुझा, माझ्या बब्बू. दूध नाही प्यायचं का दादू? ए दादू, का चिनू नाव घेती? नको ग चिनू नाव घेऊ माझ्या दादूच, लय आगाव चिनू आहे ती. चिनू तिकडे गेल्यावर मग तो मारा ना तुला. हा मग आम्ही म्हणून तो तुला काही करत नाही, तो आम्हाला सांगतो चिनू नाव घेती, तिला मारा, है ना दादू? झोपू दे दादूला. चिनू, बबू, हे बबू, ती खेळायची जी वस्तू आहे का चिनू? हा नकटा चिनू. चिनू बाबा क्वा ती ऐकत नाही दादू. तू तिकडं जातो का झोपायला? हा जाय खुर्चीवर जाय झोपायला, ती अशीच त्रास देईल तुला ती इथं झोपल्यावर. चिनू सगळीकडं लक्ष राहतं चिनूचं, पार इकून तिकून. काय दिसलं काय ना आता चिनूला? इकडं खेळायचं तिकडं बी पाहायचं. भामटा चिनू, ए भामटा चिनू. त्या बाय चिनू तो खवळा ना तुला माराल. चालू दे तुझं. बबू दूध देऊ?
तूच पाय बब्बू, ती काय ऐकत नाही, तूच खवळ तिला. हो, ऐकत नाही ना दादू ती. चिनू, हे चिनू, त्याला बसू बी देत नाही. मारते का दादू तुला? <laughs> नख गुतलं वाट. चिनू, तो मारा ना चिनू. मग मारल्यावर बसती गपचिप. हा, पाहती काय? नको ना ग चिनू. असे पाहते.